So hey guys, welcome back to Rohit Salve Vlog YouTube channel. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या मस्त अशा ब्लॉगमध्ये. गावा गावाकडचा पहिला दिवस मस्त. हे बघा इकडं समोर लग्न आहे आत्याच्या मुलीचं आणि ते तिकडं समोर बघा त्यांचं घर आहे तिकडं. तर आता जाऊ मस्त खाली चला. हे इकडं आपलं बाबांचं घर, इकडं आतमध्ये. आत्ता मस्त आपण फ्रेश वगैरे झालो. सकाळी चालू होतो दहा अकरा वाजता फ्रेश वगैरे झालो आणि टाईम बघा आत्ता बारा दहा झालेले आहेत. तर जाऊ मस्त खाली आत्याच्या घरी जाऊ, तिकडे मस्त चहा पाणी वगैरे करू, आत्याला पण भेटू. त्या मामाचा मुलगा हा वंश. हाय कर वंश.
हाय.
इकडं घरात निकिता बसली आहे. चला आपण जाऊ खाली. आता इकडे शुभम आलाय घ्यायला. इकडे बाबा आपल्याला खालीच भेटले. हे बघा इकडे शुभम मस्त आला होता घ्यायला. आज जाऊ आत्याकडं. तेव्हा पूर्ण कसं गाव निळ निळ करून ठेवलेलं आहे. चौदा एप्रिल त्या टायमाला इकडे झेंडे वगैरे लावले होते वाटतं. आणि तुम्ही मागच्या वर्षी बघितलं असेल आपण आलो तेव्हा रस्ता कसा होता आणि आता बघा रस्ता कसा झाला, फुल डिवायडर वगैरे बांधले. आणि आपल्या शुभम भैयाच्या घराचं काम चालू आहे नाही का, फुल बंगला बांधू राहिला तो. एवढ्या वर्ष पैसे जमा करून ठेवलेत ते आता बाहेर काढलेत पुरे. आता सध्या जरा तुम्ही ॲडजस्ट करा. हे पत्र्याचं घर आहे सध्या, पण मस्त नवीन घर बांधतोय आता तो. तुम्हाला दाखवतो मग त्याचं नवीन घर. तर आता इकडे चाललोय मस्त. हे इकडे समोर शुभमचं नवीन घर. पप्पा आणि विनीत आधीच इकडे आले होते. हे जुनं घर याला इग्नोर करा. हे इकडे नवीन घर.
इकडे.
हे इकडे बाबा बसलेत, इकडे काकू अंकल. हे हर्षू बघ, हर्षू ऐकर
आणि याच्यावर आलं आणि जालन्याहून आलो बाबा.
इकडे
जय भीम.
जय भीम. इकडे आदर्श.
जालन्याहून आलो, आता येऊन राहिलो आम्ही.
ते आत्तू बघा तिकडं, मागच्या वर्षी तुम्हाला कान दाखवला होता आत्तूचा, <laughs> ते कानाला लागलं होतं ना. तर चला आम्ही आता निघलोय अर्जंट मध्ये जालन्याला जायला. इथं जालन्याला म्हणजे पूर्ण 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 जायचं.
मामाने धोका दिलाय मामाने.
आपल्या इथं भोकरदन नाक्यावरती जायचंय. तरी पण एवढं ऊन आहे, चष्मा घातलाय, गॉगल लावलाय आणि याने तर काहीच नाही होतं, घाईगडबडीत तसंच निघलाय जेवण करून. आणि ढग बघा ना किती मस्त दिसते वरती बघा, पूर्ण एक असा शेप दिसतो दगडा ढगांचा. आता परत तिकडनं जाऊन लवकर घरी यायचंय परत. आता परत लग्न आहे दुपारी, परत कपडे वगैरे घालायचे. आणि ऊन पण खूप आहे खूप. चला भेटू मला डायरेक्ट तुम्हाला पुढे गेल्यावर. तरी मग इथं मस्त गावामध्ये एकदम मोठं स्विमिंग पूल झालेलं आहे. स्विमिंग पूल म्हणजे रिसॉर्ट. हे बघा ना किती मोठं, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा समोर दिसतंय का तुम्हाला? स्लाइड वगैरे दिस-, दिसत असतील बघा. बघा इकडनं एंट्री आहे. एक नंबर झालेलं आहे. आणि तिकीट पण तुम्ही ऐकशाल तर हैराण होशाल. नऊशे रुपये तिकीट, नऊशे. हे बघा समोर रिसॉर्ट, नऊशे रुपये तिकीट ठेवले नऊशे. त्यामध्ये खायचं प्यायचं सगळं.
चांगले का रे शुभम?
एकच नंबर आहे.
भारी. आता काय माहिती शुभमचे मित्र वगैरे गेले असतील, आम्ही तर गेलो नाही. आमच्याकडे आता या टायमाला टाइम पण नाही जायला तिकडं, कारण की कामच खूप आहे आता आमच्या मागं. एक आता इथपर्यंत पोहोचलोय, अजून दहा मिनिटं लागतील जायला फक्त. तर आता आम्ही इथं जालन्यामध्ये पोहोचलोय मार्केटमध्ये.
ती रेती मी टाकली पाहिजे.
बघा इकडं मडके इडके, इथं गाय बैल बसलेत. इकडे समोर शिवाजी महाराजांचा पुतळा आहे ना, तिकडे झालं बघा. चालू इकडे मार्केटमध्ये बघू चप्पल कुठे भेटते कुठे नाही. आपण कुर्ता घेतलेला आहे लग्नात घालायसाठी, त्याच्यामुळे आपल्याला खाली कोल्हापुरी चप्पल पाहिजे घालायला. तो तो समोर शिवाजी महाराजांचा पुतळा. मी इकडे चप्पल घ्यायला आलोय. तर एका ठिकाणी आवडली होती चप्पल, पण लय महाग सांगत होता, त्याच्यामुळे निघून आलो तिकडनं.
आपल्याला तयार व्हायचे.
शिवमला म्हणलं घेऊ घेऊ तर नको बोलला.
मला वाटलं आवडले.
आणि बघा इकडं दर्गा आलाय, किती मस्त वाटतं बघा ना, वरती मस्त ढग वगैरे. आणि काय माहिती काय आहे जालन्यामध्ये, इथं सगळे व्हाईट कपडेवाले दिसतात. महाराष्ट्र पोलीसची कॅप घातलेली आहे.
इकडे पाहिजे का? पाहिजे. हा
तर आता आपण घेतलेली मस्त चप्पल, आपल्याला आवडली होती तीच परत जाऊन घेतली आपण.
तीच घेतली भैया.
चला तर आपण आता चप्पल वगैरे घेऊन निघलोय. शेवटी तीच चप्पल घेतली ज्याकडे आपण पहिल्यांदा गेलो ना, इकडे तिकडे बघितलं पण एवढी काही आवडली नव्हती, पण आता जाऊ दे बोललो. तर साखरपुड्याला पण घालायचं, लग्नाला पण घालायचं. आणि साखरपुडा कोणाचा आहे ते तुम्हाला पुढे अजून कंटिन्यू तुम्ही ब्लॉग बघितले आणि तुम्हाला कळेल कोणाचा आहे. आणि पुढे धुळबा किती उडतीये बसची. आणि ऊन एवढं बेकार आहे ना, हाताला पूर्ण चटके लागतात, चटके उन्हाचे, लय बेकार ऊन आहे. मुंबईला तरी काय नव्हतं वाटत, आपण कामावर बसून मस्त एसी मध्ये बसत होतो. धूळ बघा समोर. आता इकडे पेट्रोल टाकायला आलोय.
कोण नाही
तर आता मस्त इथं थंडगार उसाचा रस पिऊ आपण, जसं मागच्या वर्षी पिलेला तसा. इकडं बघा रस कसा आहे. तर आता मस्त रस पिऊ थंड. आणि दोघं पण इथं बसलेत. हा इकडे शुभम. एकदम शांत वाटतंय, गाड्या नाही काय नाही इथं.
कसा लागलं तरी
तर बघ आता आम्ही इथं मस्त अर्धा एक तास बसलो, रस वगैरे पिला. इकडे आनंद पण आला होता. हे बघ इकडे आनंद, इकडे भोरू दिसत नाही आम्ही इकडे.
मला पण दाखव.
हा दिसतोय बघा, सगळे आपले भाऊ आले होते इकडं.
बस का
थांब, चष्माच होतो. चला आता जाऊ मंडप मध्ये या तुम्ही.
मंडप
पॅन्टीमुळे बसता येत नाही. तर चला जाऊ इकडनं पटपट घरी, मस्त तयारी वगैरे करू. सगळेजणांनी तयारी वगैरे केलेली आहे. लग्नाचा टाइम साडेबारा एकचा होता, अजून हे बघा किती अडीच वाजलेले आहेत, तरी अजूनपर्यंत काहीच तयारी झालेली नाहीये.
किती अडीच वाजता.
आम्ही दोघं फक्त अशी इकडे तिकडे फिरत बसले, बाकी सगळे तयारी वगैरे करून आलेत. तर आपण जाऊ, चला आता माझं तयारी वगैरे करू. आणि बघा इकडं दर्गा आणि इकडं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघा, कसं मस्त स्मारक बांधलेलं आहे. एवढा आपला निळा झेंडा. तर चला जाऊ पटपट तयारी करून नंतर तुम्हाला भेटू. तर चला आता मी मस्त तयारी वगैरे घेऊन आलो तुम्ही बघा. हे बघा ही कोल्हापुरी घेतली. तर कसं संध्याकाळचा पाऊस वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे पटपट लग्नाच्या आधीच जेवायला चालू केलेलं आहे. हे बघा हे इकडे विनीत आणि ते पप्पा आणि ते इकडे आहेत. हे बघा आत्ता इथं मस्त जेवण वगैरे तयार झालंय, सगळे जेवायला बसलेत. इकडे मम्मी आणि भाऊ बघा, इकडे पूर्ण बाबाचं शेत, इकडे बाई. जेव्हा आपल्या मामाच्या ट्रॅक्टरमध्ये येऊन बसलो होतो, मस्त फोटो वगैरे काढायला. आपण फोटो वगैरे काढले मस्त, तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला भेटतील मस्त. आणि कपडे कसे वाटते ते पण तुम्ही कमेंट करून सांगा मस्त. तर तिकडे मस्त आम्ही फोटोज वगैरे काढले. समोर आभाळ पण बघा किती मस्त झालेलं आहे. आणि आता इकडे या शेतामध्ये फोटो काढायला आलोय. तेव्हा पूर्ण फॅमिली इकडेच उभा आहेत. हे इकडं बहीण, काकू, इकडं मम्मी, मामे, मावशी, इकडे सगळे काका तू वगैरे उभे आहेत. आणि इकडं वैभव चाललाय कॅमेरा घेऊन. जेवण वगैरे सगळं झाले ना, अर्धा मंडप पण काढायला घेतलाय आता. आणि डीजे पण चालू आहे. आणि हा इकडे शुभम बघा.
मी कसं वाटायला लागलोय, मग जर आवडला असेल तर इन्स्टा आयडी देतो खाली, त्याच्यावरती मेसेज करा सगळ्यांनी.
तो गाईज मी कसा दिसतो सांगा. हे बघा लग्न वगैरे काय लागलेलं नाही अजून.
चला आता जेवणारी मंडळी कोणी बसू नका, तर लगेच लावून यायचंय.
तेव्हा आता नवरी आलेली आहे, नवरदेव मागाशीच गेला.
विनंती करतोय की आपण स्थानापन्न व्हावा.
किती मस्त वाटते बघा वरती ढग, लय आवाज सुटली इथं आता. वार का होता नेऊ राहिलं इथं.
वारा सुटलेला आहे, त्यासाठी आपण संपूर्ण क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, शैक्षणिक क्षेत्रातील कर्मचारी, शिक्षक.
बसून घ्यावं का रे मी? मला वाटतं बसून घ्यावं, बसून घ्या, मला वाटतं.
ये ये यांना उभे राहा तुम्ही, यांच्या हातात फुलं द्या. तिच्या अंगावर पुष्प टाकायचे आणि त्यांना जेवण घालायचे आहे.
हे बघा इकडं बाबा भेटले आता आम्हाला.
ते आपल्या कार्याला आले.
हा इकडं अंकल पण भेटले.
हा बरोबर आहे का? त्यांना पुष्प टाका, त्यांच्यावर टाका पुष्प.
सकाळी झाली इकडं.
जय भीम घाला बरं. हा जय भीम म्हणले. हा मी आता तुम्ही खाली गेले तरी चालेल.
लय वारा गिरे सुटले. बघ इकडं बाबा आलेत.
त्यानंतर आजचे नियोजित सुनील भाऊ आणि दिली यांनी महाकरुणी तथागताची पूजा करायची आहे.
हाय करा ना. जय भीम. तर पटपट लग्न लावायला घेतलेले, वारं सुटू लागले म्हणून.
घ्या पहिल्यांदा काय पुष्प टाका पहिल्यांदा.
तुम्हे जय मंगलम. साधु साधु साधु. भवतु सब्ब मंगलम रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलम रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते.
ए शिवम फोटो
भवतु सब्ब मंगलम रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन.
काय फोटो काढ. तेव्हा आम्ही सगळे इथे जेवायला बसलोय. बोरू ऐकर. आतापर्यंत चिवडा प्लेट आणि ग्लासच आलाय फक्त. आणि खूप वारं सुटले त्याच्यामुळे पटपट जेवायला बसलोय. चला बाकीचे उद्या मग तुम्हाला दाखवतो. हे चिवड्यावरच भिडलेत पुरे. चिवडा घेऊ घेऊ बेजार झालेत. बऱ्या बऱ्या घी चिवडा घे थोडा. चिवडा मस्त लागतोय, थोडा घेऊन ठेवू. बाय थोडीच द्या, एकदम थोडी बस. तुली वांग्याची भाजी. बस मामा बस बस. अरे काय चिवडा आणि भाजी खाऊ फक्त. आता आली बुंदी, बुंदी टेस्ट करू. हे दोनच आहे फक्त, दोन बस. काय बाकी अजून? काय बाकी अजून? खायचं काय माहिती. बघा सगळं ताटामध्ये कचरा उडून यायला लागले. बघ बघा हे बघा, थोडाच दे, थोडाच दे बस.
इकडे बघा समोर बाबाचं घर. आता आम्ही दोघं चाललोय. कशाला जाऊ वरती फ्रेश वगैरे येऊ, मग जाऊ तिकडे गावाला. तर बघा आता आम्ही इकडनं कपडे वगैरे चेंज केलेत, कालचेच कपडे घातले म्हणजे धुवून वगैरे टाकलेत ते. आता गाडी वगैरे आहे इथं, बॅग वगैरे टाकली मोठी याच्यामध्ये इकोमध्ये निघलो आता इकडनं. तर चला हे बघा आता आम्ही गाडीमध्ये बसलोय. इकडे शुभम, विनीत. आता मस्त आता इकोमध्ये मस्त आरामात बसून जाऊ, झोपून यांना जाऊ द्या गा बाईकवर. आता काय मस्त बुद्धविहार तयार झालेले आता.
मी काय म्हणतो रे, गाड्या घेते नाही करते पोरं मिळत नाही, त्या दोघे आल्या नाही अजून काय.
तर बघा आता पाऊस वगैरे चालू झालेला आहे. बरं झालं पटपट लग्न वगैरे केलं नाही मी निघलोय. तेव्हा काचेवरती पाणी, मस्त थंड हवा सुटली आता. हो आत्ता जस्ट घरी आलो इकडं. तेव्हा संध्याकाळचे सहा वाजलेत. मी आवाज बघा कसा येतोय. पप्पा ते तर अजून आले नाही. इकडं आजी बाबा. हे पूर्ण अशी आता झोप येते ना एकदम. आणि वातावरण पण असं एकदम थंड झाले, पाऊस पडला होता तर. तिकडे बसलेत. आता फ्रेश वगैरे होऊ, तुम्हाला भेटू. हे काय आम्ही आत्ता घरी आलो होतो आणि तिकडे त्यांच्याकडे घरात चावी होती. आम्ही कधीच बाहेरच बसलोय असंच. मित्र जवळ येत नाही पण इकडे इकडे तेव्हा पळायला लांब. चांगल्या बोले ते बघ, चांगल्या बोले
शाबास बेटा.
कुळेला चांगल्या परत परत एकदा परत एकदा चांगल्या बोले. गेली ती उडून. हा बघा हा इकडे पवन झाडू वगैरे मारत बसलाय. तर आम्ही मागाशी चाललो होतो घरी. आत्ता किती पावणे सात झालेत. आता चहा वगैरे पिऊ, मस्त बसू आरामात जरा. खूप असं थकल्यासारखं झालेलं आहे. आणि
अरे काय करायला माहिती का ते करणार लागणार जगले बोले.
तो काय अर्धा तास लागला चाय बनवला आहे पवनला.
असंच असते आपल्याकडे.
उजेड होतो, उजेड इथं अंधार झालाय आता. तर चहा पिऊ, मस्त फ्रेश हो आता, जरा चांगलं वाटन.
साखर साखरच चालली सर.
गाणं कोण लावलं रे? एवढे नाही गोड बनवायला पाहिजे होते रे.
अरे यार, साखर पडली आता का बयाचं काम आहे ते.
माना ना बाया
आणतो ना आता,
हे पण खरं आहे.
आणतो ना आता. चाललंय आता ती तयारी चालू आहे.
बॉबी जाणार आहे आता लवकरच.
त्यासाठी चालत सगळे लोक.
का झासू राहिलाय मस्त ते व्हिडिओ कॉल बोलितोय. हे बघा बाबा नवीन गाडी घेतली.
खाली असा खाली चल मिराला मिरवणूक घ्यायची आपली मिरवणूक.
तेव्हा नवीन गाडी नाचा. तर बघा आता रात्रीचे किती नऊ चाळीस झालेले आहेत. तर मस्त आम्ही आता जेवण वगैरे केलेलं. तुम्हाला इथपर्यंत आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच प्रेम देत राहा. आणि आजच्या लग्नामध्ये तुम्हाला काय आवडलं काय नाही ते नक्की कमेंट करा. चला बाय बाय.